नमस्कार मंडळी, तर आज आपण मस्तपैकी झणझणीत अशी ऑमलेटपासून रस्सा भाजी करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता अशी मस्तपैकी ही आपली ऑमलेटची रस्सा भाजी तयार झालेली आहे. चवीला अतिशय छान लागते आणि मस्त नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी तर खूपच जबरदस्त अशी ही रेसिपी आहे. 3 अंड्यामध्ये 5 लोकांना पुरेल अशी ही भाजी तयार होते. घरात कोणतीही भाजी नसेल तर तुम्ही ही अंड्याची चमचमीत भाजी नक्की करून बघा. कशी झाली हे सांगायला विसरू नका. तर पाहुणे मंडळीसाठी आणि घरच्या मंडळीसाठी हा बेत नक्की करा. तर त्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण रेसिपीला सुरुवात करू. एक मोठा कांदा घेतलेला आहे, तो आता मी भाजून घेणार आहे. तर छान असा गुलाबी होईपर्यंत आपण हा भाजून घेणार आहोत. त्यानंतर अर्धी वाटी खोबरं किसून घेतलेलं आहे, ते सुद्धा लालसर भाजून घेणार आहे. आता हे भाजून झालं की याला काढून घेणार आहोत. त्यानंतर आपण 4-5 हिरव्या मिरच्या किंवा लाल मिरच्या ह्यासुद्धा भाजून घेणार आहोत. मिरच्या तुम्ही आवडीनुसार घेऊ शकता. तर आता छान असा मसाला तयार झालेला आहे. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं, कांदा आणि मिरच्या टाकणार आहोत. त्यामध्ये एक कांडी लसूण टाकणार आहोत, अद्रक टाकलेले आहे, कोथिंबीर टाकायची आहे. नंतर 2 चमचे धने पावडर टाकलेला आहे आणि थोडेसे पाणी टाकून मसाला छान बारीक वाटून घेणार आहोत. तर मसाला छान असा बारीक वाटून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आता इथे एक बाउल घेतलेला आहे, यामध्ये मी 3 अंडी फोडून टाकणार आहे. तर अंडी फोडून झालेली आहे. यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, लाल तिखट टाकायचं आहे आणि गरम मसाला. त्यानंतर जिरंसुद्धा अर्धा चमचा टाकलेला आहे आणि अर्धा चमचा कोथिंबीर टाकलेली आहे. छान असं फेटून घेणार आहोत. त्यानंतर थोडीशी हळद टाकणार आहोत आणि परत एकदा छान मिक्स करून घेणार आहोत. आता त्याच तव्यावरती आपण थोडंसं तेल टाकून याची छान पोळी तयार करून घेणार आहोत. तर असं छान पसरून आपल्याला ऑमलेट तयार करून घ्यायचं आहे. तर दोन्ही बाजूने आपण छान हे ऑमलेट तयार करून घेणार आहोत. छान असं भाजून घेणार आहोत.
तर या पद्धतीने आपल्याला दोन्ही बाजूने छान तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण हे थंड करून घेणार आहोत आणि याचे काप करून घेणार आहोत. तुम्ही आवडीनुसार कोणत्याही आकारामध्ये याचे तुकडे करून घेऊ शकता. तर या पद्धतीने याला कट मारून काप करून घेऊ शकता किंवा तुम्ही हाताने सुद्धा याचे तुकडे करून घेऊ शकता. तर आता इथे हे सर्व झालेले आहे. तर आता एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये 2 पळी तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये आपण वाटलेला मसाला टाकणार आहोत. आणि छान परतून घेणार आहोत. तर मसाला आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण घरगुती गोडा मसाला किंवा कांदा लसूण मसाला टाकायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट टाकलेला आहे आणि छान असा मसाला परतून घेत आहोत. तर आता मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता मसाला छान आपला भाजून झालेला आहे. तर यामध्ये थोडं मसाल्याचं पाणी टाकलेलं आहे आणि परत छान मिक्स करून घेणार आहे. आता यावरती झाकण ठेवून आपण हा मसाला शिजवून घेणार आहोत. तर आता छान असं शिजून झालेलं आहे आणि भाजीला तर्रीसुद्धा आलेली आहे. तर यामध्ये गरजेनुसार आपण पाणी टाकणार आहोत आणि भाजीला उकळी आणून घेणार आहोत. उकळी आली की यावरती थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. त्यानंतर आपण ऑमलेटचे करून घेतलेले काप यामध्ये टाकणार आहोत आणि छान उकळून घेणार आहोत. अगदी पातोडी करतात त्याप्रमाणे ही भाजी लागते. तर तुम्ही नक्की करून बघा, खूप छान आणि जबरदस्त अशी रेसिपी आहे. भाजीला एक उकळी आली की गॅस बंद करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता अशी मस्त आपली ही भाजी तयार झालेली आहे.